नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे सिंपल इंडियन कुकिंगमध्ये. आज आपण अगदी दहा मिनिटातच ratalyachegharge कसे बनवणार आहोत ही रेसिपी बघणार आहोत. तर तुम्ही घरी बनवू शकता, अगदी सोपी पद्धत आहे, बॅचलरसुद्धा नक्की बनवू शकता. चला तर मग कृती बघूया. इथे मी पाव किलो रताळे घेतलेले आहेत, त्यांना छान उकडून घेतलेलं आहे, त्यांची सालं देखील काढून घेतलेली आहे. तर रताळे उकडत असताना कुकरला मी पाण्यामध्ये रताळे छान उकडून घेतलेले आहे. तर इथे मी एक वाटी गूळ किसलेला गूळ घेतलेला आहे, एक कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे आपण थोडीशी वेलची पूड घेतलेली आहे. तर आता ही सर्व रताळे आपल्याला स्मॅश करायचे आहे. मी एका ग्लासच्या मदतीने ते सगळं स्मॅश करून घेणार आहे. तुमच्याकडे जर स्मॅशर असेल तर अगदी परफेक्ट त्याने करून घ्या, कारण आपल्याला एकही गुठळी ठेवायची नाही आहे रताळ्याची. संपूर्ण अगदी चिकन पीठ झालं पाहिजे. हे बघा, असं बोट लावल्यावरती सुद्धा अगदी सहज बोट जात आहे, त्यामुळे अशा पद्धतीने एकदा करून घ्यायचं आहे. आता हा जो किसलेला गूळ आहे हा याच्यामध्ये चांगला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि एक लक्षात ठेवा की यामध्ये आपल्याला किसलेलाच गूळ टाकायचा आहे, चिरून वगैरे गूळ टाकू नका, कारण की त्याच्या गुठळ्या मोडल्या जात नाही. ह्या पद्धतीने अशा बोटाच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही आपल्याला गूळ असा राहिलेला नको आहे. नंतरला काय होतं की तेलामध्ये तो विरघळून जातो, त्याच्यामुळे आपली पुरी व्यवस्थित तयार होत नाही, gharge व्यवस्थित तयार होत नाही. इथे मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता वेलची पूड देखील टाकली आहे आणि यांना छान एकदा मिक्स करून घेऊ. थोडंसं मीठ टाकायचं गोड पदार्थ बनवत असताना, त्याने आपला जो गोडाचा पदार्थ असतो तो चांगला उठून निघतो, छान चव येते. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार गव्हाचं पीठ ॲड करणार आहोत. अगदी थोडं थोडंच टाकायचं आहे, जास्त एकटे टाकून मळायचं नाही आहे. याचा एक अंदाज येईल आपल्याला की किती पीठ पाहिजे आहे. कदाचित तुम्हाला जास्तही लागू शकते किंवा कमीही लागू शकते. पिठाचं प्रमाण हे प्रत्येकाचे रताळ्यांच्या याच्यावरती असेल, कारण की रताळ्यांनी किती पाणी शोषलं आहे याच्यावरती डिपेंड असतं. तर त्याच्यामुळे रताळे शिजवताना अगदी कमी पाणी टाकूनच रताळे शिजवायचे. जास्त जर पाणी टाकलं तर रताळे खूप जास्त सॉफ्ट होतात. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी अगदी घट्टसर गोळा बनवून घेतलेला आहे. गोळा घट्टच बनवायचा आहे पिठाचा आणि त्याला पाच मिनिटंच फक्त मी बाजूला ठेवलेलं होतं. आपण थोडंसं रेस्ट करायला जर पीठ ठेवलं तर छान चिकन पीठ होतं, अगदी मऊ होतं. तर इथे मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कॉटनचा एक कपडा घेऊ शकता. तर असे छान छान छोट्याशा पुऱ्या करून घ्यायच्या, हातावरती लाटे करून घ्यायचे आहे. अगदी तुम्ही दोन तीन अशा लाटून एक तळलं तरी चालेल, जास्त लाटून ठेवू नका, लगेच तळून घ्यायचे आहे. तिकडे मी बाजूला गॅसवरती तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे.
आणि साईज मी छोटीच ठेवणार आहे. तर रुमालाला आधी थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. तुम्ही लाटूसुद्धा शकता ही, फक्त एवढे की त्याला जास्त क्रॅक्स जातात बाजूने, तर ते क्रॅक्स न जाण्यासाठी मी फक्त ओल्या हाताने करून घेणार आहे. मला ही पद्धत जास्त सोपी वाटते लाटण्यापेक्षा. तुम्ही इथं बघू शकता मी अगदी थोडं थोडं हात ओला करून छान याला असं पसरून घेत आहे. या पद्धतीनेच तुम्ही छान करून घ्या आणि एकसारखं पसरून घ्यायचं आहे, कुठे जाड कुठे बारीक असं ठेवायचं नाही आहे. इथे मी थोडे गार्निशिंगसाठी तीळ वापरत आहे. तुम्ही खसखससुद्धा वापरू शकता किंवा संपूर्ण स्किपसुद्धा करू शकतात, नाही काही टाकलं तरी चालतं, परंतु गार्निशिंगसाठी मी लावलेलं आहे. छान दिसतात तळल्यावरती. या पद्धतीने आता संपूर्ण पुऱ्यांना मी असंच करून घेणार आहे. चला आता हे तळायला घ्यायचे आहेत. तर अगदी काढायलासुद्धा सोपे आहेत. एका बाजूने रुमालवर करून छान हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे आणि हेच प्रमाण जर ठेवलं तर अगदी छान मग पुऱ्या होतात. आणि तेल तुम्ही बघू शकता आपलं छान तापलेलं आहे. जास्त गरमही नाही ठेवायचं आणि जास्त कमी गॅस पण नाही ठेवायचा, मिडियम गॅसच ठेवायचा आहे, जेणेकरून आपली gharge जे आपण टाकणार आहोत ते लगेच जळू नये म्हणून. नाही तर काय होतं की तेल जास्त गरम असले तर तो एक तर ऑलरेडी आपण याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे. गुळाने काय होतं की लवकर पदार्थ गरम होतो, त्याच्यामुळे तो करपण्याचीसुद्धा शक्यता असते. त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण गरमाचं अगदी व्यवस्थितच ठेवा. तुम्ही इथे बघू शकता आपलं gharge हळूहळू फुगायला लागलेले आहेत. मी तुम्हाला इथे तळून दाखवते एकच. तुम्ही अशा पद्धतीने दोन तीन बनवून घेतले आणि मग ते तळायला घेतले तरीही चालेल. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि ghargeसुद्धा अगदी टम्म फुगलेला आहे. संपूर्ण gharge असेच पद्धतीने माझे फुगलेले होते. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा. आपण जे तीळ लावलेले आहे ते बघा तुम्ही तळल्यावरती किती छान दिसतात. संपूर्ण ऑप्शनल आहे, नसेल टाकायचे तुम्ही टाकले नाही तरी चालेल. आणि एकदा तळून झाल्यावरती अशा एका चाळणीमध्येच काढून घ्यायचं आहे आणि पुरी अशी म्हणजेच gharge असे उभे करून ठेवायचे, जेणेकरून एक्स्ट्राचं जे काही तेल वगैरे असेल तर ते निघून जातं. या पद्धतीने मी बाकीचे सुद्धा बनवले आहेत. तुम्ही बघू शकता कसे gharge स टम्म फुगताय. या पद्धतीने जर तुम्ही बनवले तर संपूर्ण gharge तुमचे नक्की फुगणार आहेत. तर या पद्धतीने बाकीचे सर्व बनवून घेणार आहे. अशा छान छान रेसिपी माझ्या चॅनलवरती आहेत, तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. अगदी दहा मिनिटंच लागतात, अगदी झटपट तयार होतात. लहान मुलांनासुद्धा खूप आवडतात.
तर उपवासालासुद्धा तुम्ही बनवू शकता. त्या गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही साबुदाण्याचं पीठ वापरू शकता. तर हे बघा, संपूर्ण gharge तयार आहेत. रेसिपी कशी वाटली तर लाईक करा, कमेंट करा, त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.